नमस्कार सर्व पालकांना. आज आम्ही नाशिकमध्ये मुंबई नाक्यावर Leelamadhav जे मेडिकल ऍडमिशनच्या संदर्भात मार्गदर्शन करणारे काउन्सिलर आहे त्यांना भेटायला आलो होतो. म्हणजे तशी आज आमची ही दुसरी व्हिजिट आहे. आम्ही पहिल्या व्हिजिटला आलो, सरांबरोबर आम्ही बोललो आणि प्रथम दर्शनी सरांबरोबर बोलतानाच आमचाही कॉन्फिडन्स वाढला आणि विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स वाढला. तर आता सरांपासून नंतर आम्ही परत दुसऱ्या पण 2-3 काउन्सिलरकडे गेलो, त्यानंतर काही डॉक्टर लोकांना पण भेटलो आणि परत आता सरांकडे आलो आणि आज सरांना आम्ही फी पण जमा केली आणि आमचे डॉक्युमेंट्स पण जमा केले. तर या ठिकाणी चर्चा केल्यावर आम्हाला चांगलं वाटलं. स्टाफ पण खूप चांगला आहे, सर पण चांगले आहे आणि त्यांची विद्यार्थ्यांना समजून सांगण्याची जी पद्धत आहे, पालकांना समजून सांगण्याची जी पद्धत आहे ती पण आम्हाला आवडली. त्यानंतर त्यांनी ऍडमिशनच्या संदर्भात जी काही माहिती असते सविस्तर, पूर्ण कागदपत्रांपासून तर कसे राऊंड चालतात, कसे कट ऑफ लागतात आणि कशा पद्धतीने तुमची सगळी टीम त्यावर काम करते हे पण आम्हाला अतिशय समजून सांगितलं. चांगलं छान वाटलं आम्हाला. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, काही हरकत नाही, आपल्या मुलाला जर चांगले मार्क येत असतील तर अवश्य या सरांचं काउन्सिलिंग आपण घ्या. धन्यवाद.